एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज आपण गाजराच्या हलव्याची रेसिपी पाहणार आहोत. तर अतिशय मस्त असा हा गाजराचा हलवा. तर सर्वात आधी एक किलो गाजरं स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर त्याचे साल काढून घ्यायचे आणि देठाचा भाग आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. नंतर इथे गाजरं किसून घ्यायचे. तर जाड किसणी इथे वापरायची नाही आहे, म्हणजे किस चांगला होतो आणि शिजायला पण मदत होते. तर अशा पद्धतीने सर्व गाजरं किसून झाले. तर आता पुढची तयारी बघूया. तर इथे दोन वाटी दूध घेतले, दोन वाटी साखर, पाव वाटी सायचं दूध, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घेतली आहे. तर सगळ्यात आधी आता कढई गॅसवर ठेवायची, गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला इथे गाजराचा किस घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, इथे तूप लगेच वापरायचं नाही आपल्याला, कारण तुपात जर आपण इथे गाजर परतवलं ना तर गाजराचा नैसर्गिक रंग पूर्ण निघून जातो. म्हणून आपल्याला इथे दुधातच गाजर शिजवून घ्यायचे. तर हळूहळू करूनच दूध घालायचे, सगळं एकदम दूध घालायचं नाही. नंतर झाकण ठेवायचे, नंतर झाकण काढून मिक्स करून घ्यायचे आणि उरलेलं दूध घालून घ्यायचे. तर असं थोडं थोडं करूनच दुधात हा किस पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. तर दूध पूर्ण आटलं की साईचं दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर आता दूध पूर्ण आटलं गेलं आहे. तर इथे आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे दोन वाटी साखर घालून घ्यायची आणि मिक्स करायचं आहे. आता साखर चांगली वितळली, हे मिश्रण पूर्ण आटून घ्यायचं आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आणि एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. तर ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. तर इथे काही बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे घालून घेतलेत आणि मिक्स करून घ्यायचे. तर ह्या स्टेजला तूप घातल्यावर हलवा खरंच खूप खमंग होतो आणि त्याला एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते. तर अशा पद्धतीने हलवा आपला तयार झाला आहे आणि थंड करून एका काचेच्या बाउलमध्ये सर्व करायचा आहे.
तर खूप सुंदर अशी हलव्याची रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.